बघा, आता मराठीचा आपला आज 27वा धडा आपण पाचवी स्कॉलरशिपचा मराठी विषयाचा घेणार आहोत. वाचन. धड्याचं नाव आहे एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. पान नंबर आहे 135. तर मी सगळं वाचतीये, तुम्ही बोट ठेवा आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. बघा, अंक, मांडी, आकडा, एकच एकच शब्द आहे पण त्याचा अर्थ वेगवेगळा आहे बरं का. त्याचा अर्थ कसा आहे? वेगळा, भिन्न अर्थ आहेत. अंक म्हणजे मांडी पण आणि अंक म्हणजे आकडा पण. ठीक आहे. अंग, शरीर, भाग, बाजू. अंतर, मन, भेद, लांबी. अंबर, आकाश, वस्त्र. अनंत, अमर्याद, परमेश्वर. अभंग म्हणजे न भंगलेला काव्यरचनेचा एक प्रकार. आस, इच्छा. आस म्हणजे गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. ऋण, ऋणाचा एक अर्थ होतो कर्ज आणि दुसरा अर्थ आहे उपकार आणि तिसरा अर्थ आहे वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकीची जी आडवी रेषा असते ना, त्याला पण ऋणच म्हणतात. ओढा, मनाचा कल किंवा पाण्याचा लहान ओघ. कर म्हणजे हात, कर म्हणजे किरण, कर म्हणजे सरकारी सारा, म्हणजे जो आपण टॅक्स देतो ना त्याला सुद्धा करच म्हणतात. कर्ण, कान, महाभारतातील एक योद्धा, त्याचं पण नाव कर्णच होतं. आणि त्रिकोणातील काटकोणासमोरील ज्या बाजू असतात का, दोन दोन ज्या बाजू आहेत त्यांच्या दोन बाजूंच्या समोरील जी तिसरी बाजू आहे त्याला कर्ण म्हणतात. कळ, कळ म्हणजे भांडणाचे मूळ. कळ म्हणजे भांडणाचे मूळ आणि गुप्त किल्ली आणि वेदना, तिन्ही पण अर्थ आहेत बघा. काळ, काळ म्हणजे वेळ, यम, मृत्यू. घाट, डोंगरातील रस्ता, नदीच्या पायऱ्या, दोन अर्थ झाले. चिरंजीव, चिरंजीव म्हणजे मुलगा, चिरंजीव म्हणजे दीर्घायुषी. प्रतीक. जलद, जलद म्हणजे ढग. बघा, तुम्हाला माहिती होतं का अर्थ जलदचा? ढग नव्हता माहिती. हे वाचल्यावर, पाठ केल्यावर लक्षात येते आपल्या. जलद म्हणजे ढग आणि जलद म्हणजे लवकर. जीवन, आयुष्य, पाणी. डाव, डाव म्हणजे कारस्थान, डाव म्हणजे कपट आणि डाव म्हणजे खेळी, तीन अर्थ. तट, तट म्हणजे किनारा, तट म्हणजे कडा, तट म्हणजे किल्ल्याची भिंत. तळी, तळाला तलाव, ताम्हण.
तीर, काठ, बाण. दंड, शिक्षा, काठी, बाहू. द्विज, पक्षी, ब्राह्मण. धड, मानेखालचा शरीराचा भाग. अखंड, स्पष्टपणे. ध्यान, चिंतन, समाधी, भोळसट व्यक्ती. आता पुढं बघा, पुढचा शब्दांची लाईन बघा. याच्यामध्ये नाद, छंद, आवाज. नाव, होडी, कशाचेही नाव. पक्ष म्हणजे वादातील बाजू. पंख, पंधरवाडा, पंधरवडा, राजकीय संघटना. पय, पय म्हणजे पाणी, पय म्हणजे दूध. बघा, हे अर्थ माहिती होते का तुम्हाला ह्या शब्दांचे? वाचल्यावर, पाठ केल्यावर आपल्याला ते कळतंय. पर, पर म्हणजे परका, पर म्हणजे पीस. पात्र, पात्र म्हणजे भांडे, नदीचे पात्र, नाटकातील पात्र, कारणीभूत, योग्य. पार, पार म्हणजे पलीकडे, वडाच्या भोवतालचा पार. पूर, नगर, पाण्याचा पूर. भाव, भाव म्हणजे भक्ती, किंमत, दर, भावना. भेट, नजराना, भेटणे. मान, मोठेपणा, शरीराचा एक भाग. माया, ममता, धन, कपडा शिवताना कडेने सोडलेली जागा. माळ, फुलांची माळ, ओसाड जागा, आशीर्वाद, वरची दिशा, ज्याचे लग्न ठरले आहे असा पुरुष म्हणजे वर. आपण जो नवरदेव असतो ना, त्याला म्हणतो बघा वर, वर. आणि नवरी जी असते तिला अजून एक शब्द आहे बघा, वधू. वर आणि वधू. मग वर म्हणजे काय? ज्याचं लग्न ठरलं आहे असा मुलगा किंवा पुरुष. वल्ली, वल्ली म्हणजे वेल, स्वच्छंद माणूस. वाणी, उद्गार, व्यापारी, एक सरपटणारा किडा. वात, वात म्हणजे वारा, वात म्हणजे विकार, वात म्हणजे दिव्याची वात. वारी, पाणी, यात्रा, नियमित फेरी. वाली, रक्षणकर्ता, पुराणकथेतील एका वानराचे नाव. विभूती, विभूती म्हणजे काय? विभूती म्हणजे पुण्यपुरुष, भस्म, अंगारा, रक्षा. सुमन, सुमन म्हणजे फूल, पवित्र मन. सूत, सूत म्हणजे धागा, सारथी. हार, हार म्हणजे पराभव, हार म्हणजे फुलांचा हार. तर अशा पद्धतीनं हे आपलं होतं एका अर्थाचे, एका शब्दाचे भिन्न अर्थ. किती छान होते ना?
बघा, वाचायला एवढं छान वाटतंय, पाठ केल्यावर जरी आपण आयुष्यभर लक्षात ठेवलं तर आपल्याला किती आपली शब्दसंपत्ती वाढेल. म्हणजे हे फक्त पाचवीच्या स्कॉलरशिप पुरतं मर्यादित नाही आहे. तुम्हाला आयुष्यभर जेव्हा तुम्ही 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन पुढे शिकणार आहे, तोपर्यंत निबंध लेखनामध्ये अशा शब्दांचा उपयोग होतो तुम्हाला आणि त्याचा अर्थ माहीत असल्यावर तुम्हाला सोपं जातं शिकायला पुढं.